महिलांवरील अत्याचाराची केस निर्दोष का सुटते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा महिलांवर अत्याचार होतो, त्याबाबत फिर्याद दाखल केली जाते, त्या फिर्यादीप्रमाणे गुन्ह्याचा तपास होतो, माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केले जाते, त्यानंतर केसची सुनावणी होते, परंतु माननीय न्यायालयामधून आरोपीची निर्दोष मुक्तता होते. ही निर्दोष मुक्तता कोणकोणत्या कारणासाठी होते, त्या केसमध्ये नेमके काय घडलेले असू शकते, याचे उदाहरणासाठी आपण नुकताच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय पाहूया. हिमाचल प्रदेश सरकार विरुद्ध चमन शुक्ला. केसचं नाव मी पुन्हा रिपीट करतोय, हिमाचल प्रदेश सरकार विरुद्ध चमन शुक्ला. या केसमध्ये दोन हजार पंचवीस सालातील हा रिसेंट केस लॉ आहे, ज्याचा क्रिमिनल अपील नंबर पाचशे शहाण्णव दोन हजार सोळा असा आहे. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे एक केस आलेली होती, ज्यामध्ये हिमाचल प्रदेश सरकार यांनी खालील कोर्टाने आरोपीला निर्दोष सोडले म्हणून अपील दाखल केलेले होते. या केसमधील आरोपीवर असा आरोप होता की त्या आरोपीने पीडितेवर अत्याचार केला. माननीय न्यायालयाने पुराव्याची पडताळणी केली असता असे दिसून आले की त्या महिलेच्या संदर्भात दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये सर्वात आधी अपहरण केले म्हणून गुन्हा दाखल केलेला होता. सर्वात आधी दिलेल्या फिर्यादीमध्ये महिलेवर अत्याचार झाला असे त्या महिलेचे म्हणणे नव्हते. त्यानंतर जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चौसष्ट प्रमाणे त्या महिलेचा माननीय न्यायालयासमोर जबाब नोंदवण्यात आला. त्या जबाबामध्ये पीडित महिलेने असे सांगितले की तिच्यावर एकतीस तीन दोन हजार बारा रोजी अत्याचार झालेला आहे. ती घटना आरोपी नंबर दोनच्या घरामध्ये झालेली होती. त्यानंतर केसचे चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये सादर करण्यात आले. केसची सुनावणी सुरू झाली. असे सांगितले की त्या महिलेबद्दल अत्याचाराची घटना ही आरोपी नंबर एकच्या घरामध्ये झाली व ती तीस तीन बारा रोजी घडली, ज्यावेळी आरोपी व पीडित महिला ही साक्षीदार नंबर सहा यांच्या घरामध्ये राहत होती. त्या पीडितेने माननीय न्यायालयामध्ये उलट तपासात असेही सांगितले की त्या घटनेबद्दल तिने रामपूर गावातील लोकांना किंवा इतर कोणालाही सांगितलेले नव्हते किंवा आरोपी नंबर दोन लाही सांगितलेले नव्हते, ज्या आरोपीने त्या महिलेला पोलीस स्टेशनला आणलेले होते. या केसमधील फॅक्ट्स, मेहरबान कोर्टासमोर आलेला पुरावा यावरून घटनेची तारीख, घटनेचे ठिकाण हे वेगवेगळे असून त्यामध्ये विसंगती आहे व फिर्यादीने सांगितलेली हकीकत ही संशयास्पद आहे. या कारणावरून माननीय सर्वोच्च न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. यावरून असे दिसून येते की फौजदारी प्रकरणांमध्ये जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्या गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली जाते. त्या फिर्यादीच्या विसंगत मजकूर जर माननीय न्यायालयामध्ये सांगितला, तसा पुरावा दिला, पुराव्यामध्ये विसंगती आली, सांगितलेला घटनाक्रम हा संशयास्पद असला, पुराव्याची चैन जुळत नसेल तर आरोपीला संशयाचा फायदा दिला जातो व आरोपीची निर्दोष मुक्तता केली जाते.
केसमध्ये कोणत्याही प्रकारची विसंगती नसली पाहिजे. तसेच सर्व साक्षीदारांचे जबाब हे सुसंगत असले पाहिजेत. फिर्यादीला सर्व साक्षीदारांनी सपोर्ट करणारा पुरावा माननीय न्यायालयासमोर दिला पाहिजे, तरच आरोपीला शिक्षा होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा.